आज आपण कडा प्रसाद बनवणार आहोत, म्हणजे त्यासाठी ना आपण सर्व साहित्य ह्या एकाच वाटीच्या मापाने घेणार आहोत. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक वाटी घी घालायचं, त्यातलं मी दोन चमचे घी आहे ते शिल्लक ठेवलेलं आहे. गॅस बारीक करायचा आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं. तुमच्याकडे जर थोडंसं जाडसर जर पीठ असेल ना तर जाडसर घ्यायचं. माझं हे आपलं रोजचं चपातीचं आहे ना तेच आहे, म्हणजे बारीकवालंच आहे. आणि गॅस बारीक करून ह्याला खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अजून एक चमचा तूप घातलेला आहे. सतत मिक्स करायचं. जर तुम्ही मिक्स करायचं थांबलात ना तर तुमचं पीठ आहे ना ते करपून जाणार. अजून मी ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. जर तुम्ही चांगलं पीठ भाजलं नाहीत ना तर तुमचा प्रसाद आहे किंवा पिठाचा शिरा आहे ना तो तुमचा गोळ्यासारखा होईल. पिठाचा गोळा जसा भिजवतात ना तसा, म्हणून. आणि घशाला चिकट चिकट लागेल, म्हणून चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचंय. आपलं अर्ध पीठ भाजत आलं ना की एक वाटी पीठ आहे तर अडीच वाट्या पाणी गरम करायला ठेवायचं. आपण ह्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. एक वाटी पीठ, एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि अडीच वाट्या पाणी असं ह्या प्रसादाचं प्रमाण आहे. एक सतरा ते अठरा मिनिटं हे पीठ आहे ना ते मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता त्याचा कलर कसा चेंज झाला आहे तो, आणि मस्तपैकी असं रवाळ असं झालेलं आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे ना त्याच वाटीने एक वाटी साखर घालायची, एक चमचा वेलची पावडर. चांगले मिक्स करून झाले ना की त्याच्यामध्ये थोडे बदाम घालायचे. घी सुटेपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवायचं. ते जेवढं घी घेतलं होतं ना तेवढं सर्व घी घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे ना तर थोडंफार तुम्ही कमी करू शकता. वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.